ये वा इमले, ये ये, तुही वाटत होती.
अमाय हो ना, माले काय सोडून का लागे, काय काय सुरूही केला का लागे तुम्ही?
तू कुठे गेलती माय? कोण दाखवण्याले का पूर्णाच्या पोयाच खाऊन राहिली का सकाळपासून नटून थाटून? माय नटली तर एवढी जशी काही नवीन नवरी आहे.
अमाय आते बाई, मी का जुनी झाली काय? नाही ना सा मागरच्या बानं सकवूनच म्हणलं तू लय साजरी दिसून राहिली, जशी काही नाही नवरीच. <laughs> लड्डू फुटला बाई. आ तिळाचा लाडू खाऊ घातला का बोले? लय गोड गोड बोलला बा का पुरणाची पोळी दोन्ही एक खट्टा म्हणून ते एवढा गोड गोड बोलला.
<laughs> असं चल घे मग नाव घे. ओ my थांब, अहो शिटू इले कचोरी आण इथं राहिलं ना.
घेतो घेतो ना मी, मग घेतो ना. अं, घ्या घ्या.
काकू लय खुश आहे. काकू आज लय चांगला दिसून राहिला तुम्ही, लयच मस्त साडी तर लय मस्त आहे तुमची.
तुला काकानंच आणली व.
मग एवढी येल पडून राहिली मग हातभर बांगड्या आणि गयाभर सोनं लय नटली. मग लेकानं आणली साडी नाही पाय कशी खुलून दिसून राहिली. मग लेकाची पसंत आहेच ना साजरी.
हा म्हणून असं ते ना मला पसंत केलं, पसंत आहेच त्याची साजरी, पण माहीत जरशी डामडोल आहे का आते बाई?
व तू येत हा, अजून काय पाहिजे होतं व तुले? मा सोन्यासारखा लेक भेटला, अजून काय पाहिजे होतं? <laughs> इमली काकू अजून काय पाहिजे सांगून द्या, मी काकाला सांगते, मग काका सगळं तयार करतात. काय काय पाहिजे सांगून द्या. हा काकाने तर बाप्पा एवढी चांगली साडी आणली. काकू गजरा लावा लागत होता.
अव अम, पिंके, खरंच ना गजराची राहिलं बी यादच नाही राहिली बिचारे गजरेची. माझ्यासारखं एवढंच काम आहे. हा बाय समजा चांगलं यादी यादी न, आणि तो काका तर नुसतं सांग का बाळू आहे. हा चांगलं तेवढं आणतात, बाकीचं काय आणत नाही तो माय बाई. एवढं चांगलं ना तेवढंच घेऊन येतात आणि यादच नाही बाई सांगायची की अं, हे आण जा म्हणून अं, गजरा तो आणला नाही तो काकानं. अबो माय, आता डबलच्या बारीनं आणायला लावजो. घे उखाना घे, कर सुरू. आणि ते बकेट कोण ठेवली हो बाजूले? माय माय वाना आहे ना शांताबाई ना औंधा बकेटा दिल्या ना, पाणीच भरा म्हणतात. बाय बाय हो, अशी मोठी घाटी आहे का साजरी आहे. अमाय शिटू माय बकेट देजो माय बाई, कचोरी राहिले तर चालते पण वानाची बकेट देजो. लय साजरी आहे माय, मोठ्या मोठा बकेट आणला हो.
<laughs> तिनंच आणलं वाना तिच्या पसंतीनं. म्हणे कामाची वस्तू आणू म्हणे, मॅडला आण मग काय आणता कामाची तर. काकू बरोबर आहे की नाही? आपल्याला सगळ्याला पाणी भरायला बकेटा लागतातच. हा आणि रोजच्या वापरातले आहे ना, रोज वापरत जसाल तर तुम्हाला माझी आठवण येत जाईन.
मग आता बकेटा घेऊन हापशीवर सरको शिद हा, आणि ततून तो घरी चहा प्यायले.
<laughs> सीटू होलसेल मधून आणल्यास रे ना? हो पिंकी, होलसेल मधूनच. अहो शिटू मै वानातली तर दिलीच, पण एखादी उबार गिबार उरली ना, उरली तर उरली तर देजो बरं मला अजून एक बरी बाप्पानी गेली भरून ठेवायला शिल्लक होती हो माघारी. हा उरली तर देजो एका परी, असं काही नाही, त्याला होऊ दे, मग उरली गिरली तर देजो. हो आजी ने जा, ने जा आते बाई, माघारी नाही ठेवत मी, तुम्ही घेऊन जा जा, माघारी तसे आहेतच.
माय मग बुडीला दोन दोन वाहन का? आम्ही एकावरच खुश का?
<laughs> आजी सिनियर सिटीजन पण आजी वाना बी दोन दोन. <laughs> काय म्हणा आता वान एक दिलं माहिती नाही मला तुमच्यासारखं, मी एक मागून घेतली.
<laughs> काय गोर नाही. सांगा आजी नाव सांगा, आते बाई साजरा मामाजीचं नाव सांगा आणि साजरा तुमचा लंबालाच का उखाणा घ्या.
सांग मग आता मावर चाललं का? अहो आता तुम्ही घ्या ना, तुमचं वय आहे, घ्या. मला काय याद नाही राहतो, पहिले लय होते बिचारे अं, पाठ, पण आता असे याद नाही येत एवढे. ऐकावं पोरी हो मग आता समजा जणी आणि लिहून बी घ्या. आता तुमच्या घरी बी हळदी कुंकाचे कार्यक्रम होतीनच ना असे. सांगता साजरा सईबुडीचा लंबा लचका उखाणा. पंढरपूरचा चुडा, पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान. पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान. आंबा त्याच्या केल्या फोडी, आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबाबाची गोडी समोर होती. तुळशीची बाग तिथे होती सीता, सीताजवळ होती कळशी, त्यात होती गंगेचं पाणी. आणि मोतीराम रावाचं बोलणं म्हणजे जणू अमृतावाणी. <laughs> आजी खूप मस्त, खरंच तुम्हाला येतात बापा एवढे मोठे मोठे. मी तर लक्ष आजी मला लिहून दे जा, मला काही लिह- लक्षात आलं नाही. सांग काय करा, शिकेल सवरेल पोरगी मध्ये लिहून दे जा. अरे माय लिहिता आलो असतो तो काले माय असं झालं असतं. घे इडो मांग आणि पाय अजून आणि घे लिहून. आता इमली काकू.
माय बाई मात दिला का नंबर लावून? बरं आली पाठ करून भू- जाईन बोलून घ्या ऐकून. अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. राजूरावाचं नाव घेते वाट माझी सोडा. घ्या शांताबाई आता तुम्ही.
औंधा ना मोठ्या मोठ्या नावायची हे केलं उखाणी. हा तुम्हाला बी सांगता येतात आणि सगळ्यात उठून झक स्वतःचा मान ठेवता येते. लिहून घ्या पटपट. म्हणूनच व्हिडिओ एवढ्या लवकर शेअर केला हळदी कुंकुवाचा. उखाणे तुम्हाला भेटले पाहिजेत म्हणून. ऐका मग आता मला बी लंबा लचका उखाणा घ्या लिहून. काळी टिचकी कंगोरेची, आत भाजी लिंबोऱ्याची. काळी टिचकी कंगोरेची, आत भाजी लिंबोऱ्याची. इन मोठी टकोऱ्याची, इन मोठी ठकोऱ्याची, कुंकू लावते बारदानी. बारदानीचा आरसा, आरशा मांग परसा, परसात होती केळ, केळीला आल्या तीन कळ्या, तीन कळ्यांनी बांधली माडी. केळीला आल्या तीन कळ्या, तीन कळ्यांची बांधली माडी. माडीवर होती तुळस, ऐकलं का? माडीवर होती तुळस, तुळशीची करते सेवा. शांताराम रावांचा आणि माझा जोडा जन्माला जावा.
बापा रे, एकाहून एक चालू आहे माय बाई, आम्ही तर कुठे हाव की नाही.
<laughs> सांग मग मीना सांग.
हो बाई, मला चुकलाच ऐका, काही लिहायची गरज नाही, पाठच करून ठेवा. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, मुरलीरावांचा स्वभाव आहे भारीच खूप.
हाय मालकाची कौतुक मालकच करतात, मला माहित नाही का मालक किती गोड स्वभावाचा आहे म्हणून.
अहो आते बाई, लय भल कसा गोड स्वभावाचा आहे तुमचा लेक, तुम्हालाच माहित आहे, काय मी सांगत नाही आता.
किरायवा त्याच्या नावाचं टप्पोर कुकुली येतं लागे त्याच्याच घराने करतो. सांगा सांगा पुढे सांगा. <laughs> आम्ही सांगतो. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, कैलास रावाचं नाव घ्यायला मला नाही आळस. कसा आणशीन आळस, त्याच्या मातं खातो आणि त्याचंच नाव घ्यायला तुला आळस येते का लागे? आ?
काय करा माय, आज बुढी तर तलवार काढून हजरच आहे.
मी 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 घेते कारण मी छोटूसं पाठ केलंय, मी विसरून जाईल. नाव घ्या नाव, नाव घ्या नाव, आग्रह आहे सगळ्यांचा, नाव घ्या नाव, आग्रह आहे सगळ्यांचा, मंगेश रावांचं नाव घेते, सण आहे संक्रांतीचा. <laughs> मस्त घेतलं मस्त घेतलं पिंकी. आता आता काकू काकू तुम्ही घ्या.
हा तू रे मांग मांग. ऐक व, मानाव असं आहे, जिच्या घरी हळदी कुंकाला जसा ना नाव घेसान ना तिचं बी खुश होऊन जाईल. ऐका, वडिलांची माया आईची कुशी, वडिलांची माया आईची कुशी, दामोदर रावांचं नाव घेते स्वीटूच्या घरी हळदी कुंकुवाच्या दिवशी.
अरे वा, हे लय चांगलं आहे वा. म्हणजे जिच्या घरी गेलं ते तर डब्बल दोन तिळाचे लाडू देते.
<laughs> हो ते खुश होते, तिचं नाव घेतलं. घ्या स्वीटूबाई, अजून किती बसता लपू लपू?
हो आठवणच तर राहिली. ऐका ऐका, आणि मी पण मोठं घेते हा, आईनेच सांगितलं मला. <laughs> सांगू आता आईनं पोरग दिलं एवढं मोठं तर नाव सांगायला काय जाणार आहे, शिकवलं बाई नाव आहे. <laughs> ऐका, एक होती नगरी, नगरीत होतं तळ. एक होती नगरी, नगरीत होतं तळ, तळ्याजवळ होता कंदील, कंदिलाजवळ होता शिपाई, शिपायाजवळ होता वाडा, वाड्यात होता पाडा, पाड्याजवळ होता घोडा, तिथे होता चौक, चौकात होतं देऊळ महादेवाचं, चौकात होतं देऊळ महादेवाचं, तिथे होती खुंटी, खुंटीवर होती सोळ, सोळ्यावर होती चोळी दिनकररावांची आणि नाही थोडंसं चुकलं, थांबा थांबा. चौकात होतं देऊळ महादेवाचं, चौकात होतं देऊळ महादेवाचं, तिथे होती खुंटी, खुंटीवर होतं सोळं, सोळ्यावर होती चोळी, दिनूरावांची स्वीटू आहे खूप भोळी.
अशी आहे आमच्या भोल्या महादेवाची पार्वती बी भोळी. <laughs> किती शिकवला तरी बी ते बंदात बुचकतेच. <laughs> पण पाठ मात्र केलं, झाक केलं की नाही साजरं पाठ केलं तिनं. कसे वाटले तुम्हाला ukhane आमच्या घरचा कार्यक्रम नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे पा शेअर करा बरं, लय लय कंजूशी करता बापा तुम्ही शेअर करायले. करा ना शेअर, शेअर करायला काही लय जात नाही हो. तुमच्या ग्रुपमध्ये टाकून देत जा, व्हॉट्सॲपचा ग्रुप असो नातेवाईक असो कोणाला बी शेअर करत जा ना. आपले व्हिडिओ साजरेच असतात की नाही, हा कोणी पाहिन तर खुशच होईन. हा नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात म्हणून. ukhane कसे वाटले हे नक्की सांगा बरं, आणि म्हणजा हे ukhane. चला बाई माझ्या घरी उद्या ये जा. हो त्या तुमच्या बकेटा घेऊन जा, तिकून ठेवला तुम्ही. हा ने जा. सकाळ आहे का तो घरी? तसा सासूले देजो ना माय धाडून. हा हो त्याचं काही खरं नाही. हो येतीन ते येतीन, नाही तर जाऊ द्या. पण तुम्ही माझ्या घरी दोघी जणी या.
हं, ती एकटी एकटी हिंडते आणि तुम्ही दोघी जा तिच्या घरी, तिची सासू एका बरी येत नाही.
जाऊ दे ना बाबा, माझ्या सासूचं काय लयच आणता, मी सांगतो ना या म्हणून. <laughs> आम्हाला काय एवढं हे नाही हो बाई, इन हो बाई इन. हो
चल बाई शिटू मस्त दिसून राहिली. कार्यक्रम आहे बातच घेतला बाई आठ त्या वाहन घेणं तर लय साजरं आणलं बाई. आता आम्हाला आणा लागेल बाई, माझं वाहनच राहिलं माय आण्याचं अजून.
आता शिटून बकेटा दिल्या तू गुंडे.
<laughs> नाही हो माय बाई, शिटू एवढं मोठं काम नाही माय आपलं. एवढी मोठी बकेट माय घरी अंग धुवायच्या कामाची आहे, पाणी भरायची एवढी मोठी नाही देत बाई मी. मी मा बरीच देतो माय. माय सुनचं काम मोठं आहे, माय सुनीची काय गोष्ट आहे बापा, मग पोरगो नोकरीवर आहे.
हा आता बाकीचे ukhane सांगायला हे जागा निवांत आहेत, गेल्या समध्या जणी. आता सकाळ सरिताच्या घरी लय मोठा कार्यक्रम आहे हळदी कुंकाचा. हो <laughs> आम्ही दोघी जणीने घेतला उरकून, पण त्या समध्या जणी एकत्र करून राहिल्या. <laughs> म्हटलं ukhane सांगून देतो तुम्हाला, तुमच्या घरी असला आज गेस तर तुमच्या कामात येतील ना. बसतो बाई जराशी, टोंगे भले दुखतात नाही. ऐ माय बसली तर खरी, पण कोलंडली नाही पाहिजे. असं वातावरण पाहून पहिलं नाव तर मला हेच सुचलं, हिरवीगार झाड नदीच्या काठी, हिरवीगार झाड नदीच्या काठी, टिंब टिंब रावाचं नाव घेते खास तुमच्यासाठी. आता मी शांताराम राव म्हणीन, तुम्ही तुमच्या रावाचं नाव घेता की. दुसरं नाव कपाळे लावते टिकली चंद्रकोर, कपाळे लावते टिकली चंद्रकोर, शांताराम रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. लावत होते कुंकू, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, टिंब टिंब राव माझे पती, सांगा माझे भाग्य मानू किती. हळदी कुंकुवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकुवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
हे झाक नाव मावानी, मी गुलाबाची कळी तसंच नाव सांगतो की गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, <laughs> गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, टिंब टिंब रावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आहेत की नाही सोपे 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 सोपेच आणले म्या. लंबे लचके बी लिहून घ्या बरं. आणि हे सोपे सोपे कसे बात ऐकलं की सांगलं, पाठ करायचं काम नाही. तुमच्या सोयीचा विचार करतो मी. आता पुढचा उखाणा. हम्म हा पा, मुंबई ते पुणे, मुंबई ते पुणे तीस तासाचं आहे अंतर. माहित होतं का तुम्हाला? अमाय मला नव्हतं माहित. मुंबई ते पुणे तीस तासाचं आहे अंतर. टिंब टिंब रावाचं नाव घ्या आधी, तिळगुळ खाऊन घेते जरा, नावाचं बघू नंतर. <laughs> मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकुवाचं वाण, मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकुवाचं वाण, टिंब टिंब रावाचं नाव घेते ठेवून तुम्हा सर्वांचा मान. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि शांताराम रावांची जोडी. आता पुढचं ऐका. राधेच्या मनात कृष्णाची ओढ, राधेच्या मनात कृष्णाची ओढ, टिंब टिंब रावाचं नाव घेते मला आवडते खूप गोड. खायला बरं, खायला खूप गोड आवडते. <laughs> आता पुढचं. बाई बाई अजून ध्यानात नाही आलं का? कशी ब माय मासारखीच हायस वाटते तू. घे व्हिडिओ मागन पाय, एक अन एक नाव सांगितलं सप्प्यात सप्प. आता बी ऐक, माई दोस्तीनच वयस म्हणून ये जाय म्हणतो माय, आवडते ना तुम्हाला? <laughs> आपा बहिणीसारख्या ननंदा भावासारखे दीर आहेत का तुमचे? माले बी आहेत बाई, काले नाव ठेवा उगास. आहेत बहिणीसारख्या नंदा भावासारखे दीर, टिंब टिंब रावाचं नाव घ्यायला मन झालं आधीर. आता पुढचं. सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, टिंब टिंब रावाचं नाव घेते सर्व आहेत साक्षी. आता तुम्ही म्हणसान शांताबाई एकली जंगलात येऊन बसली न कोण आहे साक्षी? हाय तो माय, हे झाड आहे, हा उभा निसर्ग आहे, आबाय आहे, पक्षी आहे, सारे आहेत साक्षी. घरी सून देते नाताले काकीत बसून, जाय आजी जोड ना तू काही नाव सांगू देत नाही. म्या म्हणलं चाल शांती एका अंग जाऊ आणि आपण जे सांगलं ते करू. तुम्हाला म्या प्रॉमिस केलं ना, वादा <laughs> म्हणलं होतं ना ukhane सांगीन, तर म्हणलं आता एका ऐकलं जाऊनच सांगा लागेल. घरी काही सून सुसूच देत नाही, धंदा करा लागते एक तर नाताले वागवा लागते, म्हणून आली अशी जंगलात.
<laughs> आता ऐका पुढचं. सासरचं निरंजन माहेरची फुलवात. आ ऐकेलं हे लय खेप ऐ माय रिपीट झालं का? ऐका मग अजून एकदा. सासरचं निरंजन माहेरची फुलवात, टिंब टिंब रावाचं नाव घेण्यास आज करते सुरुवात. आता तुम्ही म्हणा शांताबाई गौऱ्या पेंढावर गेल्या, नाव घेऊ घेऊ शांताराम भाऊचं आता म्हणता आज करतो सुरुवात. हो माय आपल्यासाठी नाही, नैन सैन पोरीसाठी. हा नैन सैन पोरी हो घे आहे नाव साजरं आहे. आता लय झाक आहे. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. मकर संक्रांत हा सण पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. टिंब टिंब रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. खुल्ली कळी खुल्ली काय गुतकून हसली हो. <laughs> आता ऐक जो पुढचं आणि साजरं घेजो माय नाव. ह्या पाय, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. टिंब टिंब रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. आता हा उखाणा नवऱ्या देखत म्हणायचा आणि बज्जावून सांगायचं म्हणा शांताबाईनं शिकवला. आणि उभा करायचं नवऱ्याला असं उभं पुढे आणि नंग उखाणा घ्यायचा आणि खणसावून घ्यायचा. गोड गोड लाडू ऐकून घ्या, गोड गोड लाडू खमंग चिवडा, गोड गोड लाडू खमंग चिवडा, टिंब टिंब राव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. खडसावून सांगायचं. <laughs> आता नवऱ्याला तर सांगलं बाई खडसावून, आता सासूले चोपडी लावा लागेल ना माय. आ कसं राहते बरं राहते सासू जराशी चोपडून चापडून जराशी असली तर बरी राहते, नाही तर भलकसे ठसके ठुसके फोडते बाई. तुमची नाही काय माई तर लय डेंजर आहे, काय सांगू तुम्हाला. ऐका आता उखाणं. एक तीळ सात जण खाई, एक तीळ सात जण खाई. सासूबाईच्या कानावर जाईन असं म्हणजा, मोठ्यानं ऐकू गेलं पाहिजे सासूबाईले. एक तीळ सात जण खाई, टिंब टिंब रावांना जन्म देणारी धन्य ती आई. <laughs> बरोबर आहे की नाही? ukhane आवडले की नाही नक्कीच सांग जा. उद्याच्या कार्यक्रमाला जरूर ये जा. मग सरिताच्या घरी लय मोठा हळदी कुंकू आहे, <laughs> समजा जणी मिळून करून राहिलं. आमच्या घरचं काऊन आटपून घेतलं, कालचा व्हिडिओ पाहिला नाही का, त्यात तर सांगलं माझ्या सुनेचा घोर होता जरसा <laughs> म्हणून घेतलं उरकून. आता ते कसं असते माय, ये म्हणलं तर येत नाही आणि नाही म्हणलं तर राहत नाही. हा आता पाहू माय, असलं साजरं साजरं तर तिली नाही, नाही तर मी जाईन सरिताच्या घरी आणि तुम्ही समजा जणी ये जा. हो लय मोठा कार्यक्रम ठेवला तिनं हळदी कुंकवाचा, समजा जणी दोघी तिघी मिळून करून राहिल्या त्या. <laughs> हो तर ती होतीच भेट मग. चला मग आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. फक्त गोड बोलूच नका, व्हिडिओ शेअर बी करा. एवढे साजरे उखाणे सांगले ना, माय घरून आली सुनीले चाट देऊन, नाही तर सून देत होती नाताले, घ्या आई याले थोड्या वेळ. म्या म्हटलं आता आई घेत नाही नाताले ना धंदाही करत नाही, जातो बाई. आणि पहिले म्या सांगलं बायाले उखाणे सांगतो तर सांगून येतो. आता म्या मा काम बजावलं, माय ड्युटी बजावली म्या साजरी, आता तुम्ही तुमची ड्युटी बजवा. आता उखाण्याचा व्हिडिओ असा व्हायरल करा की एकाही बाईनं म्हटलंच नाही पाहिजे हळदी कुंकाले गेल्यावर की काय माय उखाणा आठवतच नाही, काय नाव घेऊ कळतच नाही. आवा व्हिडिओ काढला काढला नावाची अशी लाईनच लागली पाहिजे ना हो. आणि घे जा बरं उखाणे घे जा साजरे. <laughs> आणि कमेंट मध्ये सांगा कसे वाटले. चाल बाई जातो ना सरिताच्या घरी, काही करू सरू लागतो ना, मा घरी काही असलं की सगळ्याच जणी कशा धावून येतात. आता त्याच्या घरी कार्यक्रम आहे तर जातो ना, काही करू सरू लागेल. मग तुम्ही कसे करत असता हळदी कुंकू? असं आपापल्या घरी करता का ग्रुप न करता? आमचं जसं झालं तसं असते, केला तर ग्रुप नाही करतो, नाही तर पाहून आता घाई घाई करून घ्या लागलं.